अरे न्यूजवाल्या हो, थोडी तरी अक्कल, लाज, शरम कुठं आहे का नाही तुम्हाला? आपलेही वीर तिथं शहीद होत आहेत, आपल्याही लोकांवरती हल्ले होत आहेत आणि तुम्ही त्याला क्रिकेटसारखं किंवा ते इलेक्शनमधल्या कॉमेंट्री केल्यासारखं तुमची बावळटपणा, नीच नालायकपणा चरमसीमेवरती गेलेला आहे. ते आजतकवाल्यांनी तर पूर्ण लाज पूर्ण बांधून टाकलेली आहे. ते अंजना ओम कश्यप कुठं काय बोलत असते, तो एक पत्रकार, तर तुम्ही अगोदर हा व्हिडिओ क्लिप बघा.
मॉर्टर शेलिंग हो रही है और इस समय भी अंजना धमाका, मैं कैमरा पर्सन से कहूंगा थोड़ा सा शाम पर निकले, यहाँ पर धमाकों की आवाज सुनाई दे रही है। धीरे धीरे यहाँ पर धमाकों की आवाज सुनाई दे रही है। काफी
लाइट कम कर लीजिए, लाइट कम कर लीजिए, लाइट कम कर लीजिए सुनील जी, लाइट बोलिए कम करेगा।
काफी लाइट लाइट कम लाइट कम कर लाइट कम कर।
हे बघितलं बावळटपणा यांचा. ती अंजना ओम कश्यप तिथून सांगते की लाईट थोडं कमी करा, हा कुठंतरी जाऊन लपल्यासारखं करतोय. अरे तुम्ही न्यूज चॅनलवाले आहेत कारण तमाशाचं थिएटर बिटर उघडलेलं आहे आणि देशाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. पूर्ण जग आज भारतीय न्यूज चॅनलला बघत असेल आणि त्याच्यामधून तुमची काय लायकी ठेवणार आहे ते लोक आणि तुमची काय किंमत असणार आहे की एखादे यू एस, यू के किंवा कुठल्या बाहेरच्या देशातल्या लोकांनी जर हे न्यूज चॅनल बघितले आणि असा बावळटपणा जर बघितला तर त्यांना काय वाटत असेल, हा देश असाच आहे का? तुमच्या टी आर पीच्या बावळट लोकांना तुम्ही बावळट गोष्टी सांगण्याच्या नादामध्ये देशाच्या अस्मितेचा विषय तुम्ही पूर्णपणे पणाला लावलेला आहे. आणि एक तर गोष्ट एवढी हाईट झाली की भारताचे विमान कुठून कुठल्या गोष्टीसाठी उडत आहेत, भारतीय सैनिकांच्या हालचालीसुद्धा तुम्ही सांगायला तयार केल्यात. अरे तुम्ही न्यूज चॅनलवाले आहात का ते पाकिस्तानचे एजंट आहात?
जम्मू एयरपोर्ट से उड़े भारत के फाइटर प्लेन, ये बड़ी खबर इस वक्त की हम आपको बता रहे हैं। जम्मू एयरपोर्ट से फाइटर प्लेन्स उड़ रहे हैं, इससे आप अंदाजा लगाइए।
थोडी तरी लाज शरम असली पाहिजे. हे बघा, हे बावळटपणा.
और इसी के साथ टाइम्स now Bharat का ये हेलीकॉप्टर आ पहुंचा है गुजरात के आसमान की तरफ, जो आपको बताएगा कि समंदर का ये विशाल स्वरूप आखिर किस तरह की हलचल बता रहा है। समंदर से।
आता पाकिस्तानमधले आपले जे दुश्मन आहेत ते तुमच्या इन्स्ट्रक्शन बघून त्यांनी त्यांची स्ट्रॅटजी बदलतील ना. काहीतरी हे काय मोदीजींची रॅली नाही किंवा I P एलची मॅच नाही की चला तुम्ही सगळ्या गोष्टी एंड टू एंड कॉमेंट्री करून सांगाल आणि ते तुम्ही त्याचा आनंद घ्याल आणि तुम्ही युद्धाला जश्न म्हणजे विजयाचं काय म्हणतात त्याला असं जश्नाचं माहोल बनवून टाकलेलं आहे. दिवाळीसारखं तुम्ही त्याला उत्सव साजरा करताय. आपले सुद्धा पाच पन्नास सैनिक त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत. त्याच्यासोबतच पूंछमध्ये काही लोकांचे पंचवीस तीस लोकांचे जीव गेलेले आहेत, काही जखमी झालेले आहेत. आपल्या लोकांवर सुद्धा तिथं हल्ले होत आहेत. हे सगळं सोडून तुमचा बावळटपणा आज देशाला झोंबतोय किंवा देशाची बदनामीचं कारण ठरत आहे. कारण तुमच्या न्यूज म्हणण्यापेक्षा तुम्हाला तमाशाचा फड म्हणलं तरी हरकत नाही, त्याच्यापेक्षा चांगला आमच्या गावाकडे तमाशाच्या फडामध्ये कार्यक्रम होतात तुमच्यापेक्षा चांगलं.
तुम्हाला बघण्यामध्ये काहीतरी सेन्स असला पाहिजे. युद्धजन्य परिस्थिती आहे, काहीतरी सेन्सिटिव्ह पण असला पाहिजे. आज नशीब ते आपले आर्मीवाले दररोजचं येऊन, आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जेवढे काय माझे व्ह्युअर्स असतील, ह्या बावळटपणा बघायचं बंद करून टाका. ज्यावेळेस आर्मीवाले आपले ते सोफिया कुरेशी आणि त्या सिंग मॅडम आणि अजून एक ते आपले जे आर्मीचे चीफ आहेत त्यांचे प्रेस कॉन्फरन्स होतात, त्याच्यावरती ते बघा आणि त्याच गोष्टी ऑथेंटिक आहेत. नाहीतर ह्या लोकांनी तर त्या इस्लामाबादमध्ये कुठं रावळपिंडीमध्ये झेंडे गाडले, त्यांना उद्ध्वस्त करून टाकले. अरे आपण इंटरनॅशनल लेवलवरती काही गोष्टी डिप्लोमॅटिक पद्धतीनं बोलतोय, त्यांचे आपण फक्त डिपेंड करतोय असं दाखवलं जातंय, आपण रिॲक्ट करतोय आणि तुम्ही काय सांगताय की रावळपिंडी उडवलं, इस्लामाबाद उडवलं. अबे तुमचे न्यूज चॅनल बघून इंटरनॅशनल लेवलवरती भारताची अस्मिता खराब होईल ना. आज भारत स्वतःला एक सेन्सिटिव्ह आणि एक संवेदनशील देश म्हणून जगापुढं प्रस्तुत करतोय, कारण पाकिस्तानने ज्या गोष्टी केल्या त्याचं प्रत्युत्तर म्हणून आपण देतोय. आपण कुठल्याही गोष्टी उडवत नाही किंवा हे करत नाही. जेवढं पाकिस्तान आपल्यावरती हल्ला करतं त्याचंच प्रत्युत्तर म्हणून भारत देतोय. हे सांगून भारताची एक प्रतिष्ठा आणि भारताचे एक जे अस्मिता आहे इंटरनॅशनल लेवलवरती त्याला मेंटेन करण्याचा भारत प्रयत्न करतोय, भारत सरकार प्रयत्न करते आणि भारतीय आर्मीसुद्धा प्रयत्न करते. पण तुम्ही लोकांनी गटारीच्या वरचं करून टाकलेलं आहे भारतीय युद्ध सिच्युएशनला. काहीही काही काल रात्रभर तर ह्या लोकांनी पाकिस्तानला दहा बारा वेळा उद्ध्वस्त करून टाकले असतील. ते रिपब्लिक विपब्लिक आज तकवाल्यांनी तर म म्हणजे गुराळाच करून टाकलेला आहे पूर्णपणे. कोण सहा मोठमोठे शहर उडवलेलं सांगतं, कोण आठ सांगतंय, कोण चार सांगतंय. ह्यांच्या बावळटपणाचा ह्यांच्यासोबतच स्पर्धा चालू आहे. आज आपले भारतीय सैनिक जे पराक्रम करतायत त्याला सल्यूट केलंच पाहिजे. भारतीय सैनिक योग्य ते कारवाई करत आहे आणि भारतीय सैनिकाच्या ह्या गोष्टीला आपल्या लोकांपर्यंत योग्य संदेश द्या. आणि आपले भारतीय सैनिक जी काय कारवाई करत असतील तुम्ही तिथं बावळटपणा करू नका, अजिबात तिथं पोहोचू नका. कारण काही गोष्टी सिक्रेट असतात, गव्हर्नमेंट ते सिक्रेटली ऑपरेशन करत असतं आणि तुमच्या टी आर पीसाठी तुम्ही प्रत्येक गोष्ट फुटेजवरती दाखवून बावळटपणा बंद करा. तुमच्या ह्या बावळटपणामुळं मिलिटरीचे काही लोकांचं नुकसान होतं, त्यांच्या ऑपरेशनचं नुकसान होतं, त्यांच्या सिक्रेट स्ट्रॅटर्जीचं नुकसान होतं. तिकडं काश्मीर मधले तुम्ही जे फुटेज वगैरे दाखवता, पाकिस्तानवाले बघून त्यांची स्ट्रॅटर्जी बदलणार नाहीत का? मग इंडियन जी आर्मी आहे ती जी ॲक्शन घेणार आहे त्याच्यावरती जर काउंटर ॲक्शन त्यांनी तयार केलं तर ही तुमची रिपोर्ट किती महागात पडते, किती आपले आर्मीचे मिलिटरीचे लोक मरू शकतात, शहीद होऊ शकतात, किती मोठं नुकसान होऊ शकतं.
ह्याचा थोडा तरी किंचित तरी विचार आणि प्रेक्षकांनी सुद्धा हे बघण्याच्या अगोदर विचार केला पाहिजे. हे आजतकवाले काल रात्री जे बोंबाबोंब मारले त्याच्याबद्दल इथं येऊन माफी मागतात, हे आहे का?
की कि सिर्फ और सिर्फ सच्ची खबर ही आप तक पहुंचे, लेकिन हमारी पूरी सतर्कता के बावजूद कुछ अधूरी रिपोर्ट्स ऑन एयर हो गई. इसके लिए हम आपसे माफी चाहते हैं. हमारा आपसे वादा है सौ फीसदी और पूरी तरह से सत्यापित खबरें ही आप तक पहुंचाने का.
हे रात्रभर बोंबा मारतात, सकाळी येऊन दुसऱ्याला कुणाला तर छोट्या मोठ्या पत्रकाराला येऊन माफी मागायला सांगतात, पण त्यांनी रात्रीची कमाई करून घेतलेली होती त्याच्यावरती. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. देश बीश यांच्यासाठी काही नाही, आर्मी यांच्यासाठी काही नाही. आपले सात आठ दहा जे आर्मी ऑफिसर होते ते म्हणजे मिलिटरीचे सैनिक शहीद झालेले आहेत, त्यांच्याबद्दल संवेदनशीलता थोडीही नाही यांच्याकडं. जरा खा त्यांचं. आज आपल्या मीडियावरती एकदम स्पष्ट स्वच्छ भाषेमध्ये ते येऊन सांगत आहेत, मराठीमध्ये सॉरी हिंदीमध्ये सांगत आहेत, इंग्लिशमध्ये सांगत आहेत, ते योग्य पद्धतीनं कारवाई करत आहेत आणि पाकिस्तानच्या क्रियेला प्रतिक्रिया म्हणून भारत ह्या सगळ्या गोष्टीकडे बघितलं जातं. अजून भारत युद्धजन्य परिस्थिती निर्माण व्हावी अशी कुठलीही स्टेटमेंट दिलेलं नाही. न्यूजपणा न्यूजवाल्यांनो तुमच्या बावळटपणामुळं युद्धजन्य परिस्थिती निर्माण करण्याचं तुम्ही वातावरण तयार करताय का कुठं, असंही कधी कधी वाटतं. तुम्ही भारताचे न्यूज चॅनलवाले कमी आणि पाकिस्तानचे हेर आणि एजंट जास्त वाटताय. कुठं ना कुठं तुमच्या ह्या गोष्टीला आळा घालून एक संवेदनशीलपणा दाखवणं खूप गरजेचं आहे. तुमची लायकी तर असंही गळाटलेली आहे. ॲटलिस्ट न्यूज चॅनल ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती आहे त्यावेळेस तुमच्यावरती रिलाय केलं जातं, कारण तुम्ही तिथं रिपोर्टिंग करता असं जग भारतातले किंवा जगातले लोक समजतात. आणि तुमचा जर हा नौटंकीबाजपणा जर बघितला तर ह्या युद्धावरून सुद्धा जगाचं आणि भारताचं आणि भारतातल्या शेवटच्या नागरिकांचा विश्वास उडून जाईल. असंही उडालेलंच आहे. पण ते शेवटचं तुम्हाला चान्स आहे की ह्याच्यामध्ये योग्य ते रिपोर्टिंग, योग्य ती माहिती योग्य लोकांपर्यंत पोचवा आणि काही गोष्टी जे संवेदनशीलपणा आहे ते संवेदनशीलपणा जपा. भारताची आर्म फोर्सेस स्ट्रॅटर्जी ते योग्य ठिकाणी राहू द्या. झाल्यानंतर सांगा, होण्याच्या अगोदर कोण कुठलं विमान कुठून उडतं हे सांगायची गरज नाही. ह्याच्यासाठी ते लोक हेरची सुविधा करतात आणि तुम्ही त्या हेरचं काम करताय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. भारतीय सैन्याला, भारतीय जाबाज वीरांना आणि जे जे विमान पाडलेलं आहे, आर्म फोर्सने एक त्यांची ऑफिशियल वेबसाईटवरून त्यांनी हा व्हिडिओ प्रदर्शित केलेला आहे. त्यांनी पाकिस्तानचा तो विमान पाडलेला आहे. बरेच सुदर्शन चक्र जो भारताचा तो अडवण्याचा हे आहे, क्षेपणशस्त्र काय म्हणतात त्याला, त्यांनी बरेच मिसाईल्स त्यांनी थांबवलेले आहे. सहा ते तेरा काहीतरी शहरावरती टार्गेट केलेलं होतं, सगळं नाकामी करत चाललेलं आहे. भारतीय सैनिकावरती पूर्ण आणि पूर्ण भरोसा आहे आणि ते योग्य ते कारवाई योग्य त्या वेळी योग्य त्या पद्धतीनं करत आहेत. तुम्ही तुमचा बावळटपणा बंद करा.
तुम्हाला दाखवायचं असेल तर भरपूर गोष्टी आहेत देशामध्ये, त्या गोष्टी दाखवा. आणि एक प्राईम टाईमला योग्य त्या दूरदर्शनवरती कारगिलच्या वेळेस जे न्यूज यायचे, किती आपले शहीद झाले, त्यांच्याकडं आपण काय काय कारवाई केलो आणि उद्याच्यासाठी काय काय स्ट्रॅटजी आहेत, एवढं फक्त तुमच्याकडून न्यूजची अपेक्षा आहे. चोवीस तास कोणच युद्ध करत नाही. तुम्ही जेवढ्या गोळ्या, जेवढ्या बारूद ठोकलेले, जेवढे बॉम्ब टाकलेले, जेवढे विमानं उडवलेले, तुम्ही व्हिडिओ गेमचे जे फुटेज बिटेज आणून लावताय कुठल्या इराण, मी तर बरेच असे व्हिडिओ बघतोय की ते रशिया युक्रेनमधले युद्धाचे फु फुटेजेस दिसतात, कधी ते इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या युद्धातले फुटेज. अरे बावळटपणा बंद करा ना, परत परत ते सांगायची वेळ येते. देशाच्या नागरिकांनी सुद्धा सुशिक्षित आणि सुज्ञान आहेत. आर्म फोर्स आर्म फोर्सच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल असतील, ट्विटर हँडल असतील किंवा त्यांची जी कॉन्फरन्स येते त्याच्यावरच विश्वास ठेवा. आपले न्यूज चॅनल म्हणजे तमाशाचा फड झालेला आहे. फक्त आणि फक्त त्यांना नंगा नाच करायचा आहे. सगळे मिळून भारतीय सैनिकांसोबत राहूत आणि सैनिकाचं मनोबल वाढवूत आणि आपल्याकडून काहीही चुकीची माहिती आर्म फोर्सच्या त्या लोकांच्या घरच्या लोकांपर्यंत पोहोचायला नको. चुकीच्या बातम्या त्यांचेही कुणीतरी आहे. तुम्ही जे बोंबाबोंब मारता तुमचं त्या सैनिकाच्या किंवा तुमच्या खानदानातलं कोणी सैनिकामध्ये नाही. मरणाऱ्यांचे जे शहीद होणारे सैनिक आहेत त्यांच्या घरापर्यंत चुकीची न्यूज जायला नको, याची काळजी घ्या. धन्यवाद.